प्रत्येक ग्रंथाला त्याचा वाचक मिळवून देणं हे ग्रंथालयाचं कार्य. संजय थोरात. मुगळी येथील महात्मा गांधी ग्रंथालयात डॉक्टर रंगनाथन जयंती उत्साहात आदर्श ग्रंथवाचक आणि वृत्तपत्र वाचकांचा सत्कार.
ग्रंथालयशास्त्राचे जनक डॉक्टर एस आर रंगनाथन यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त मुगळी येथील महात्मा गांधी ग्रंथालयात विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. मराठी कवी लेखक संघटना कोल्हापूरचे संघटक संजय थोरात यांनी यावेळी प्रत्येक ग्रंथाला त्याचा वाचक मिळवून देणे हेच ग्रंथालयाचे खरे कार्य असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुरेश पाटील होते. डॉक्टर रंगनाथन यांनी ग्रंथालयासाठी दिलेली पाच सूत्रे आणि त्यांचे महत्त्व यावर थोरात यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. ग्रंथ वाचकांसाठी झाले पाहिजेत, प्रत्येक वाचकाला त्याचा ग्रंथ मिळाला पाहिजेत, वाचकाचा वेळ वाचला पाहिजे या सिद्धांताचा त्यांनी उल्लेख केला. विद्यार्थ्यांनी दररोज वर्तमानपत्राचे वाचन करावे, वाढदिवस पुस्तक देऊन साजरा करावा, तसेच धार्मिक ग्रंथातील श्लोक वाचावेत असे त्यांनी सुचवले. जिथे वाचन असते तिथे चांगले विचार असतात आणि ज्ञानवृद्धी होते असेही ते म्हणाले. सचिव अप्पासो जाधव यांनी स्वागत केले. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि प्रतिमापूजन करण्यात आले. राजाराम मोहन रॉय कलकत्ता यांच्या वतीने वाचनालयात सुमारे ऐंशी हजार रुपये किमतीचा संगणक संच देण्यात आला असून त्याचे पूजन साने गुरुजी वाचनालय गडहिंग्लजचे ग्रंथपाल राजू भुईंबर यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमात आदर्श ग्रंथवाचक मयुरी कटकोळे आणि आदर्श वृत्तपत्र वाचक गुरुप्रसाद धनवडे यांचा सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी B G Swami, Vijay Mahadik, Sursen Priyadarshi, S S Khadkekar, ग्रंथपाल के डी धनवडे, लिपिक श्रीपाद स्वामी, राजू मांग, न्यू इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, विद्यार्थी व वाचक उपस्थित होते. आभार सागर आरबोळे यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.